नमस्कार, मी अनघा पुन्हा एकदा घेऊन आले आहे एक छान अशी कविता. तुमच्या आमच्या आवडत्या मराठी स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा या माझ्या यूट्यूब चॅनेलमधून. पण त्यापूर्वी माझी कविता ऐकण्यासाठी तुमच्याकडे थोडा वेळ आहे का हो? हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. वेळ, समय, टाईम शब्द जरी वेगवेगळ्या भाषेत असले तरी ही मौल्यवान गोष्ट आपल्या आयुष्यात खूप विशेष आहे. आपलं आयुष्य या वेळेवरच तर चालतं. एकदा निघून गेलेली वेळ माणसाच्या आयुष्यात परत कधीच येत नसते, मग तुम्ही कितीही श्रीमंत असला तरीही. समय जो निकल गया सो गया, time is money. अशी ही वेळ माणसाच्या जीवनात संधी बनून येते आणि त्या संधीचं सोनं केलं तर अख्खं आयुष्यच बदलून जातं. कधी कधी हीच वेळ जेव्हा काळ बनून येते तेव्हा होत्याचं नव्हतंही होऊन जातं. हीच वेळ राजाचा रंक किंवा रंकाचा राजा बनवायलाही समर्थ असते. तुम्ही म्हणत असाल, आज मी एवढं वेळेबद्दल का बोलत आहे? कारण आजच्या या धकाधकीच्या आयुष्यात वेळ ही मौल्यवान गोष्ट कुणाचकडे नसते अशी सर्वांचीच तक्रार असते. पण मंडळी, आयुष्याचा प्रत्येक क्षण जगताना जो वेळ आपणाकडून दिला जातो तोच वेळ आयुष्य पुढे सरकल्यावर आपल्या आयुष्याला सुखकर अशा आठवणीही देऊन जातो. असेच काहीसे मी आजच्या माझ्या कवितेत सांगणार आहे. म्हणूनच तर म्हणते, थोडा वेळ आयुष्याला द्या आणि मिळणाऱ्या सोनेरी अशा आठवणींनी आपले आयुष्य सुखकर करा. आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे, इथे वेळ कुणाकडे असतो. वेळेला मित्र कराल तर आयुष्याला जिंकाल. वेळेला मित्र कराल तर आयुष्याला जिंकाल. जागोजागी कितीतरी अशी वाक्य वाचतो, जागोजागी कितीतरी अशी वाक्य वाचतो, तसं मात्र जगायला इथे वेळ कुणाकडे असतो. जन्माचं कौतुक तर सगळ्यांनाच असतं, जन्माचं कौतुक तर सगळ्यांनाच असतं, नोकरीसाठी घराबाहेर तिलाही जावं लागतं. अंगाई गीत बाळासाठी गळा आतून गात असतो, अंगाई गीत बाळासाठी गळा आतून गात असतो, खरे गीत गाण्यासाठी इथे वेळ कुणाकडे असतो.
नेहमीचं रहाटगाडगं थोडं बाजूला ठेवावं. नेहमीचं रहाटगाडगं थोडं बाजूला ठेवावं. जुन्या काही आठवणींनी मन उजळून निघावं. माळ्यावरच्या अल्बममध्ये अजूनही जीव रमतो. माळ्यावरच्या अल्बममध्ये अजूनही जीव रमतो. पण तो खाली काढायला इथे वेळ कुणाकडे असतो? छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मन अगदी रमून जातं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मन अगदी रमून जातं. स्वप्नांच्या हिंदोळ्यावर सुखाचे क्षण देऊन जातं. भौतिक सुखापलीकडेही खरा आनंद मिळतो. भौतिक सुखापलीकडे खरा आनंद मिळतो. तो उपभोगायला मात्र इथे वेळ कुणाकडे असतो? आयुष्याच्या सायंकाळी सूर्य अस्ताला जातो. आयुष्याच्या सायंकाळी सूर्य अस्ताला जातो. थकलेल्या डोळ्यांना कधी तो असुरक्षित वाटतो. मन भरून बोलताना स्पर्श महत्त्वाचा ठरतो. मन भरून बोलताना स्पर्श महत्त्वाचा ठरतो. दिवसभरांच्या कामापुढे इथे वेळ कुणाला असतो? सर्व काही महाग इथे मृत्यू मात्र स्वस्त झाला. सर्व काही महाग इथे मृत्यू मात्र स्वस्त झाला. विद्युत दाहिनीत देह सारा क्षणात कसा शांत झाला. कर्तव्यपूर्ती करण्यासाठी हात पुढे सरसावतो. कर्तव्यपूर्ती करण्यासाठी हात पुढे सरसावतो. शेवटची भेट होण्यासाठी इथे वेळ कुणाकडे असतो? खूप काही कमवताना वेळ निघून जातो. खूप काही कमावताना वेळ निघून जातो. वेळ आणि क्षणातला फरक तेव्हा कळतो. सारं काही असतं तेव्हा वेळ मात्र नसतो. सारं काही असतं तेव्हा वेळ मात्र नसतो. सुखाचे क्षण वेचायला इथे वेळ कुणाकडे असतो? सुखाचे क्षण वेचायला इथे वेळ कुणाकडे असतो? इथे वेळ कुणाकडे असतो?